नमस्कार मित्रांनो, मी शिवाजीराव गायकवाड आणि तुम्ही पाहताय आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह. आजच आमदार बाबासाहेब पाटील यांचा सलग दुसऱ्यांदा एकतीस हजार सहाशे पंच्याऐंशी मताने आमदार म्हणून विजय झालाय आणि मी इंद्रायणी निवासस्थानी आलो आहे त्यांच्या फॅमिलीसोबत, त्यांच्या सुकन्यासोबत, त्यांच्या सुनबाईसोबत संवाद साधण्यासाठी. नेमका कसा आनंद व्यक्त करत आहेत, काय वाटतंय त्यांना, त्यांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, हे जाणून घेणार आहे मी. अ, सर्वप्रथम मी त्यांना ताईकडे जाणार आहे. ताई, आजच आमदार बाबासाहेब पाटील सलग दुसऱ्यांदा आणि ह्या तिसऱ्या वेळेस आमदार म्हणून विजयी झालेले आहेत, काय भावना आहेत आपल्या?
मी पहिले तर अ, सगळ्या मायबाप जनतेचे अभिमान अ, अ, धन्यवाद मानते आणि ही जी जेवढी लीड भेटली आहे ती ही जे साहेबांनी केलेत पाच वर्ष किंवा दहा वर्षाच्या मध्ये जेवढी कामं केलेत त्याची पोच पावती मी अशी म्हणेल आणि खूप जास्त आनंद झालाय. सगळ्यांना मी आभार मानते. बस.
असं वाटलं होतं का की कारण कारण अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास राहिलेला आहे.
नाही हो,
पस्तीस वर्षापूर्वी असा इतिहास झाला होता आणि ते इतिहास मोडत काढत आमदार बाबासाहेब पाटील सलग दुसऱ्यांदा आमदार आहेत, असं वाटलं होतं तुम्हाला?
वाटलं होतं. साहेबांनी एवढी कामं केलेली आहेत आणि ही अ, महायुतीने जे लाडकी बहीण योजना आली, आम्हाला भरभरून प्रतिसाद भेटला सगळीकडनं, त्याच्यामुळं एकदम विश्वास होता बहिणींवर सगळ्या की साहेबांना निवडून देतील म्हणून.
खूप खूप धन्यवाद ताई. त्याचबरोबर माझ्यासोबत आमदार महोदयांच्या सुनबाई आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. काय भावना आहेत? सलग दुसऱ्यांदा सासरे बुवा तुमचे आमदार झालेले आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
खूप जास्ती आनंद झालेला आहे आणि सगळ्यांचे धन्यवाद, खरंच खूप मनापासून धन्यवाद आणि त्यातनं त्यात लाडक्या बहिणींचे खूप धन्यवाद.
तुम्हाला वाटलं होतं का खरंच सलग दुसऱ्यांदा बाबासाहेब पाटील हे आमदार होतील म्हणून?
हो, वाटलं होतं ना.
आता काय अपेक्षा आहेत? कारण सगळ्या ज- जनतेने बाबासाहेब पाटलांना म्हटलं की आता लाल दिवा पाहिजे साहेब, मंत्री होतील, काय काय भावना आहे तुमच्या?
नक्कीच <laughs> होतील ते पण.
काम करण्याची धमक साहेबांमध्ये आहे. मंत्री तर नक्कीच होतील, त्यात वाद नाही, पण नाही जरी झाले तरी त्यांच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवतील. बाबांवर एवढा विश्वास आहे आमचा.
एकूणच परिस्थिती जर पाहिली तर आमदार साहेबांचं काम बोलतंय असं म्हणता येईल, कारण मागच्या फक्त अडीच वर्षामध्ये तीन हजार करोड रुपयांचा निधी आमदार बाबासाहेब पाटील यांच्या माध्यमातून, होय, फक्त अडीच वर्षामध्ये तीन हजार कोटी रुपयांचा विकास निधी खेचून आणत त्यांनी विकास साधलेला आहे आणि म्हणूनच विकासाचा पुन्हा एकदा विजय झालाय.
आतापर्यंतचा.
मी पुन्हा एकदा त्यांच्या सुनबाईकडे जाणार आहे. अं, मंत्रीपद मिळेल असं तुम्हाला शंभर टक्के वाटते ताई?
आहे अपेक्षा तरी <laughs> भेटेल.
बर बर. आणि तुम्हाला कसं राजकारणामध्ये यावं वाटतं का? कारण इतर बघितलं, सगळीकडे जर बघितलं, राजकारण्यांचे जर मुली बघितल्या, सुनबाई बघितल्या तर ते राजकारणामध्ये तुमचं कसं वाटचाल कशी राहील राजकारणाकडे दृष्टीने जर बघितलं तर?
पाहू संधी भेटल्यानंतर.
तर अं, हे होते माझ्यासोबत आमदार बाबासाहेब पाटील यांची सुकन्या आणि सुनबाई. मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद. आवाज बहुजनांचा.